मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, आपल्या बहिणींसाठी डिनर स्पेशल काय आज?
करते की. कोणालाही गंडवेल असाच हा पदार्थ आहे. स्पेसिफिकली ज्यांना पडवळ खायला आवडत नाही, पडवळाची भाजी आवडत नाही, त्यांच्यासाठी तर भन्नाट आहे. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ एकत्र केलं, त्यामध्ये आवडीप्रमाणे मसाले, लसूण, आलं, ओवा आणि जिऱ्याचा ठेचा आणि किसलेलं पडवळ आणि मेथी आणि बारीक चिरलेला कांदा घालायचं, मिसळून याचं सरसरीत असं पीठ तयार करायचं. हे ना खरंच खूप कमाल होतं. सविस्तर रेसिपी हवी असेल ना, तर आपलं दुसरं जे चॅनल आहे मधुराज रेसिपी मराठी, तिथे दिले दिलेली आहे रेसिपी. सो दुधीचं धिरडं बाय Madhuraas रेसिपी सर्च करा, बघायला मिळेल. हे तिखमिटलं केलं आहे, फटाफट ही चटणी तयार होते. अशी चटपटीत लागते. म्हणजे हे पडवळचं धिरडं आणि तिखमिटलं कमाल बेत होतो. चला, अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा की.